सिंचन भवन बांधायचा प्रस्ताव दिला होता. त्या सर्व विभागाने त्याच्यामध्ये कृष्णा फ्लड डायव्हर्शन, नीरा देवघर, नीरा उजवा कालवा, धोम बलकवडी आणि भविष्यातनं येणाऱ्या कुठल्याही पाण्याच्या योजना आणि मग ते वीर डॅम असो किंवा अन्य धरणांच्या योजना, या तालुक्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधलं सिंचन भवन एकत्र यावं, जेणेकरून कृष्णा भीमासारखी योजना किंवा आपण जी राबवत आहे तर कृष्णा फ्लड डायव्हर्शन सारखी योजना ही त्याचं ऑफिस मुख्यालय हे फलटणला यावं, इंजिनियरपासनं एस सीपासनं सर्व फलटणला बसावे, ही आपण त्याच्यासाठी प्रयत्न करत होतो. सर्व विभागाने सिंचन भवन बांधण्याकरता एन ओ सी दिलेले आहे आणि या एन ओ सीमुळे फलटण तालुक्यामध्ये आता सिंचन भवन बांधण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कोळखी येथे एक चांगलं एक्झिक्युटिव्ह रेस्ट हाऊस आणि सिंचन भवन.